केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडवर अखेर मोक्का लावण्यात आला आहे. तसेच वाल्मिक कराडच्या न्यायालयीन कोठडीत चौदा दिवसांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. वाल्मिक कराडवर मोका लावण्यात आल्यानंतर आता सीआयडी कोर्टात अर्ज दाखल केला आहे. सीआयडीला सरपंच संतोष देशमुख खुनाच्या गुन्ह्यासाठी वाल्मिक कराडची चौकशी करायची आहे. मात्र त्यासाठी वाल्मिक कराडला ताब्यात द्या अशी मागणी सीआयडीने केली आहे. मात्र आता मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडला सीआयडीच्या ताब्यात देणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. सध्या वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी हे वाल्मिक कराडशी संबंधित आहेत. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा काही संबंध आहे का याचा तपास सीआयडीला करायचा आहे. त्यामुळे या प्रकरणातील सर्व आरोपी आणि वाल्मिक कराड यांना समोरासमोर बसवून त्यांची चौकशी करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडवर हत्येचा कट रचल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे आम्हाला त्याचा तपास करायचा आहे असं एस आय टीने न्यायालयात म्हटलं आहे. त्यामुळे आता न्यायालय काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यात अद्यापही संतापाची लाट आहे. कारण देशमुख यांच्या हत्येला एक महिना उलटून गेला आहे, तरी देखील या प्रकरणामधील कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत आहेत.